तर नमस्कार मित्रांनो, मी आनंद कुमार आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या Just For You Loan Services. मित्रांनो, Just For You Loan Services कंपनीने आता स्पेशली आपल्या सगळ्या खेड्यापाड्यामध्ये अ, एक पाच लाख ते पन्नास लाखापर्यंत स्पेशली नमुना नंबर आठ आणि गावठाण प्रॉपर्टीसाठी लोन चालू केलेलं आहे मित्रांनो, पाच लाख ते पन्नास लाखापर्यंत. आणि विशेष म्हणजे आमच्या कंपनीचे मार्केटिंग ऑफिसर प्रत्येक गावागावात जाऊन माहिती देऊन त्यांना व्यवस्थित समजून सांगताय. त्याच पद्धतीनं आज आपल्याकडे एक सर आलेले आहेत. अं, जर तुम्ही अंबड तालुक्यातील असाल तर हा व्हिडिओ नक्कीच बघायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे आजचा हा व्हिडिओ इतका स्पेशल राहणार आहे मित्रांनो, जर तुमचं माळवदाचं घर असेल, म्हणजेच आपण जे जुन्या प्रकारचे जे घरं बांधतो ज्यामध्ये लाकूड यूज केलं जातं स्लॅबमध्ये, तर तुमचं घर जर माळवदाचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघायला पाहिजे मित्रांनो. तर सगळ्यात पहिले आपण बघूया की आज आपल्याकडे जे सर आले त्यांचं लोन झालेलं आहे, नेमकं कसं झालं कसं नाही झालं हे सर तुम्हाला स्वतः त्यांचा अनुभव शेअर करतील. तर सगळ्यात पहिले आपण त्यांचा परिचय घेऊया मित्रांनो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर प्लीज मला तुमचं एकदा नाव अं, सांगू शकसाल?
अ, माझं नाव सागर भगवान सोनवणे.
अच्छा, प्रॉपर कुठले सर आपण?
दहीपुरी.
दहीपुरी म्हणजे एक अं, जालन्यापासून किती दूर येईल ते?
अ, जालन्यापासून तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे.
तालुका कोणता घनसावंगी येतो तुम्हाला?
अंबड तालुका येतो.
अच्छा, अंबड तालुका येतो. तर मित्रांनो, सर आज अंबड तालुक्यातून आले. तर मला एक सा- सागर सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही आमच्या कंपनीसोबत कसे अटॅच झाले?
अ, सर तुमचे एक अ, सर आलते दहीपुरी या गावामध्ये अ, तुमच्या अ, लोनबद्दल माहिती देण्यासाठी.
ओके.
तर त्यांनी आम्हाला लोनबद्दल व्यवस्थित माहिती दिली आणि त्यानंतर अ, ते आम्हाला तुम्हाला कॉल करायला सांगितले.
ओके. ओके.
पण त्यानंतर आम्ही कॉल करून इथपर्यंत आलो.
अच्छा, तुम्हाला मग आमच्या इथून कॉल आला, तुम्ही नाव नंबर दिला असेल पहिले, मला असं वाटतं.
हो. हो.
नाव नंबर दिल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून कॉल आला आणि तुम्ही भेटण्यासाठी आले.
कॉल आला.
तर ज्यावेळेस तुम्ही भेटण्यासाठी आले तर इथं तुम्हाला जे आमचे कर्मचारी आहेत त्यांनी व्यवस्थित रिस्पॉन्स दिला असेल?
हो. अ, हो, छान रिस्पॉन्स दिला, व्यवस्थित समजून सांगितलं.
ओके.
अ, त्यानुसार मग मी अ, पुढची प्रोसेस केली. हो.
डॉक्युमेंट्स वगैरे जमा केले.
हो.
तर सर मला हे विचारायचं तुम्हाला, जसं की आता डॉक्युमेंट जमा करण्यात एक सात आठ दिवस माणसाचे नॅचरली जातात, बरोबर आहे?
हो.
तर हे सात आठ दिवस जो ज्यावेळेस तुमचे डॉक्युमेंट सगळे रेडी झाले, तर रेडी झाल्यानंतर ज्यावेळेस आमच्याकडून काही बँकेचे कर्मचारी तुमच्या व्हिजिटला आले, तुमच्या व्हेरिफिकेशनसाठी आले, अं, त्यानंतर आमच्या कंपनीकडून तुम्हाला वारंवार फॉलोअप फॉलोअप म्हणजे तुम्हाला आठवण करून देण्यासाठी, तर हे जे आले तर यांची सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली ज्यावेळेस तुम्हाला व्हिजिटला आले लोक?
व्यवस्थित वाटली सर. व्यवस्थित त्यांनी प्रश्न विचारले, त्याची मी समाधानकारक उत्तरही दिले आणि व्हिजिट खूप छान होती, व्यवस्थित होती.
ओके. बरं बरं.
हां.
आणि सर मला हे विचारायचं की तुमची ज्यावेळेस लॉग इन झाली केस, तर लॉग इन झाल्यानंतर किती दिवसामध्ये तुमची केस सँक्शन झाली आणि तुम्हाला पैसे मिळाले?
लॉगिन झाल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवसात माझ्या हातात चेक मिळाला.
चेक मिळाला, क्या बात आहे, बढिया.
हो.
मग सर तुम्हाला ज्यावेळेस चेक मिळाला, ओके, तर चेक मिळाल्यानंतर तुम्हाला म्हणजे असं काही म्हणजे एक ऑन रेकॉर्डच मी तुम्हाला विचारतो सर, कुठला काही तुम्हाला असं आमच्या कंपनीकडून काही सुधारणा व्हावी असं तुम्हाला काय वाटतं?
का सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित मिळाल्या?
मला व्यवस्थित मिळाल्या, काही अडचण नाही. सगळं कर्मचाऱ्यांनी खूप व्यवस्थित सांभाळून घेतलं. काय माझ्या प्रॉपर्टीमध्ये हो, माझ्या लोनमध्ये काही अडचणी आल्या.
मला वाटतं तुमच्या प्रॉपर्टीमध्ये पण काहीतरी अडचणी होत्या वाटतं ना?
हो, अडचणी होत्या. ते तुमच्या कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित सॉल्व्ह केल्या, हँडल केल्या, याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो मी.
नाही नाही सर, काही अडचण नाही सर, उलट छान वाटलं तुम्ही असं म्हणलं.
हो. हो.
मित्रांनो, काय आहे की प्रत्येक व्यक्तीला आता कसं आहे की ज्यावेळेस आपण लोन काढायला जातो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की आपल्या प्रॉपर्टीमध्ये हा डॉक्युमेंट कमी आहे, तो डॉक्युमेंट कमी आहे. मग त्यावेळेस आता जनरली कस्टमरला हे सगळ्या गोष्टी माहीत नसतात. मग त्यावेळेस मग आमचं हे काम बनतं की त्यांना व्यवस्थित डॉक्युमेंट जुळवाजुळव करा करून देणे. तर मला वाटतं तुमच्यासोबत सुद्धा आमच्या कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित जुळवाजुळव कशी करायची, हा डॉक्युमेंट कुठं भेटेल कुठं नाही, ग्रामपंचायतमध्ये कधी जायचं, नऊ नंबर आठला कसं नाव लावायचं, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलं.
हो, व्यवस्थित. हां. हो.
मला वाटतं तुमची जॉईंट फॅमिली होती तर ते सगळे वेगवेगळे म्हणजे सगळ्यांचे नाव आले होते बहुतेक त्याच्यात.
हो, वेगवेगळे नाव आहे.
तर हे सेपरेट कसं करायचं, काय करायचं, हे आम्ही पूर्ण आमच्याकडनं प्रत्येक कर कर्मचारी म्हणजे प्रत्येक कस्टमरला आम्ही त्याचं मार्गदर्शन करतो. आणि मला एक सर तुम्हाला विचारायचं आहे की आज आमचे मार्केटिंग ऑफिसर गावामध्ये जातात, ओके, तर कदाचित असं होऊ शकतं की बऱ्याच लोकांना वाटेल की यार हे लोक लोन देतात की नाही देतात, तर या लोकांना तुम्ही बघून काय सांगू शकता सर?
अ, तर यांचे जे मार्केटिंग ऑफिसर जी माहिती देतात ती योग्य माहिती आहे. जर आपली प्रॉपर्टी व्यवस्थित आहे आणि आपलं उत्पन्न व्यवस्थित आहे तर आपल्याला नक्कीच लोन मिळणार, अ, याची काही शंका नाही.
बरं.
हो.
आणि सर थोडंसं तुम्हाला दोन मिनिटं जर आमच्या Just For You Loan Services बद्दल बोलायचं झालं तर तुम्ही आमच्याबद्दल काय सर मौल्यवान शब्द वापरतात?
अ, खूप छान, अ, खूप छान प्रतिसाद देतात. खूप अ, म्हणजे आमचे आम्ही खेड्या खेड्याकडचे आहोत. आम्हाला हे लोन कुठं मिळतं, कसं मिळतं, काय मिळतं याची काही माहिती नाही. हे just for you loan services G system आहे ते आमच्यासारख्यांना लोन मिळवून देण्यात मदत करते, याबद्दल त्यांचे आभार मानतो मी.
Thank you sir. आणि सर मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा की जसं आता प्रत्येक गोष्टीला आपण एक ॲव्हरेज, गुड आणि एकदम दहापैकी दहा मार्क आपण जर कधी द्यायचं आपण ठरवलं तर तुम्ही जस्ट फॉर you loan सर्व्हिसेसला एक ते दहामध्ये किती मार्क देऊ इच्छिता सर?
दहापैकी दहा मार्क देतो. हो, हो.
अरे sir thank you, thank you sir. आणि
कारण की खूप फास्ट सर्व्हिसेस आहे. अ, आपण मीही याच्या आधी खूप प्रकारचे लोन केले, परंतु इथे जी फास्ट सर्व्हिस आहे अशी कुठेही मिळणार नाही. हीच एकमेव आहे संस्था की इथे फास्ट सर्व्हिस मिळते.
बरं, आणि महत्वाची गोष्ट, आता तुम्ही एवढं चांगलं चांगलं बोलताय, कदाचित बघणाऱ्यांना असं वाटेल की तुम्हाला पैसे बिशे देऊन काय आम्ही बोलायला होतो काय.
नाही, माझ्या अनुभवावरून सांगतो. माझा अनुभव जो मिळाला त्यावरून सांगतो.
नाही, बऱ्याच वेळेस असं वाटतं की यार कोणाबद्दल कोणी बोलतंय, जसं की आता मोठे मोठे ॲडव्हर्टाइजमेंट चालते, शाहरुख खान हे ॲड करतो ते ॲड करतो, बरोबर आहे, तसं कदाचित लोकांना असं वाटू शकतं. तर मित्रांनो असं कुठल्याही प्रकारचं काही नाहीये. सरांनी त्यांच्या स्वतःचा अनुभव शेअर केलाय आणि आमची हीच इच्छा आहे की प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये सुद्धा आपल्याला लोन मिळालं पाहिजे. पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, लोन मिळण्यासाठी तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं उत्पन्न असणं गरजेचं आहे. तुम्ही शेती जरी करत असताल तरी तुमच्यासोबत जोडधंदा जर काही असेल आणि तुमचं वीस पंचवीस हजार रुपये उत्पन्न असेल तर एक दहा एक हजारापर्यंत हप्ता आम्ही तुमच्याकडनं घेऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की तुमचं घर जे आहे प्युअर गावठाण, प्युअर गावठाणमध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, मूळ गावठाणमध्ये असणं गरजेचं आहे आणि गावठाण सर्टिफिकेट मिळणं गरजेचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की तुमचं जो सिबिल आहे, सिबिल आता सिबिल हा तसं बघितलं तर सातशे प्लस पाहिजे, पण सगळ्यात पहिले जर तुमचा सिबिल जरी कमी असेल तर एकदा आमच्या कर्मचाऱ्यांना येऊन भेटा, नेमकं कशामुळे तो खराब झालेला आहे, काय झालेला आहे, एकदा बघू बघितलं जाईल आणि नंतर आपण डिसाईड करू होतं की नाही होतं. पण एक गोष्ट नक्की आहे मित्रांनो, जर तुम्ही आमच्याकडे फाईल दिली तर येणाऱ्या आठ ते पंधरा दिवसामध्ये आम्ही तुम्हाला सँक्शन डिस्बर्स करून देऊ शकतो. पण जर फाईल होत नसेल तर का होत नाही हे सुद्धा आम्ही तुम्हाला पहिल्या दिवशी व्यवस्थित समजून सांगू. तर मित्रांनो, याचबरोबर आमचे मार्केटिंग ऑफिसर तुम्हाला कदाचित मार्केटमध्ये तुम्हाला भेटतील, तर तुम्ही व्यवस्थित त्यांना नाव नंबर व्यवस्थित द्या, जेणेकरून तुम्हाला आमचे जे होम लोन किंवा मॉर्गेज लोन एक्सपर्ट जे आहेत ते तुम्हाला फोनवरती माहिती देतील किंवा तुम्हाला इथं बोलून तुम्हाला समजून सांगितलं जाईल. याचबरोबर मित्रांनो, आपलं ऑफिस जे आहे संभाजी संभाजीनगरला सुद्धा आहे, जालन्यामध्ये सुद्धा आहे आणि जिल्ह्यापासून एक पंचावन्न ते साठ किलोमीटरपर्यंत आम्ही लोन प्रोव्हाइड करण्याचं काम करतो. मित्रांनो, जर तुम्हालाही लोन पाहिजे असेल तर नक्कीच खालच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो तुम्हाला नंबर दिसत असेल त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती विचारू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आज या व्हिडिओला मला असं वाटतं की आज आपल्यासोबत मिस्टर सागर सर आलेले आहेत, तर सागर सरांसाठी तुम्ही चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन लोकांचे मनोगत, यासोबतच की सिबिल का खराब होतो, त्यानंतर ई एम आय कसा चेक केला पाहिजे, हे सर्व व्हिडिओ आम्ही तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती देणार आहोत, जेणेकरून ते सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. धन्यवाद सर, तुम्ही आलात, खूप छान वाटलं आम्हाला. ठीक.